मिळतोय, काय उपाययोजना आपल्या माध्यमातून?
नाही, हॉटेल व्यावसायिकच नाही, एक ठिकाणी परिस्थिती अशी आहे की त्र्यंबक आणि इगतपुरी हे सगळे जमिनी संपादित झाल्या. काही शेतकऱ्यांनी त्यावेळेस त्यांना काही पैसे मिळाले, त्याच्यातून 2-2 4-4 गुंठे कुठेतरी आम्हाला व्यवसाय करावा म्हणून या ठिकाणी रोड लगत जागा घेतलेल्या आहेत. काही ठिकाणी बेजा धरणामध्ये असतील, अनेक धरणामध्ये जागा गेल्या. आणि त्यावेळेस 10 गुंठे 5 गुंठे जागा घेतल्या. आता त्यांचा थोडं छोटं छोटं व्यवसाय सुरू केला आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून मागच्या सुद्धा एक वर्षापूर्वी असाच रस्त्याचं रुंदीकरणाचा त्या ठिकाणी वेळ आला. आम्ही अधिक अधिकाऱ्याकडे गेलो, कैलास भाऊ असेल, नाना असेल, आम्ही सगळेच पुरुषोत्तमकडला सगळीकडे गेलो, पण त्यांनी काही थांबवलं नाही. मागे सीएम साहेबाकडे गेलो, सीएम साहेबाचे खरोखर आभार मानले पाहिजे. माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांनी ते थांबवलं. आज परिस्थिती बघितली, 2-3 दिवस, जवळजवळ 10 दिवस मी जर्मनी जाऊ असल्यामुळं फोन यायच्या परंतु एवढा सिरियसली वाटलं होतं, पण आज परिस्थिती आली की प्रत्येकाच्या तोंडाच्या चेहऱ्याकडे बघितलं तर अतिशय वाईट की ही परिस्थिती आज ही वेळ आलेली आहे. आणि ह्या वेळेमध्ये अधिकारी काहीच करणार नाही. अधिकारी म्हणजे फक्त वेळ मारून येत आहे. उद्या अधिकारी सुरू केले त्यांनी जाणार, याचं पाडतो याचं नाही पाडणार, याचं पाडतो, परंतु ते एकदा सुरू केलं ते थांबणार नाही. याच्यासाठी शिंदे साहेब, अजितदादा आणि फडणवीस साहेब या तिघायला थांबून ताबडतोब हे थांबवलं पाहिजे. यासाठी आम्ही उद्याच्या उद्या प्रयत्न करणार आहे. कारण काय, त्र्यंबक तालुका, इगतपुरी तालुका, नाशिक तालुका 80% संपत्ती झाली आणि 20% जागा राहिलेली. कुठे जागा MIDC मध्ये गेली, त्यांनी 2 गुंठे जागा रोडवर घेतले मुलाबाळाचा व्यवसाय चालू म्हणून, आणि आज हे सगळं उद्ध्वस्त केलं. 11 रस्ते मी सीएम साहेबाला नागपूरला सुद्धा जाऊन दिलेले आहेत. 11 रस्ते तुम्ही सगळे जॉईंट करा, एकाच रस्त्याने गर्दी यायला पाहिजे, 11 रस्त्याने गर्दी येईल आणि त्या ठिकाणी सगळी गर्दी वेगवेगळी विभाजून जाईल. यासाठी निवेदन दिलेलं आहे. परंतु खरोखर एकदम अतिशय अन्यायकारक आहे. त्यांनी आहे ते रस्त्यामध्ये डेव्हलप करावा, बाकीचे रस्ते तो गिरणारा येण्याचा रस्ता आहे, पेठमधून सुरुवातून येणार रस्ता आहे तो तिकून यावा, इकून समृद्धीकडून घोटीहून येणार आहे, सगळे रस्ते मोठे केले तर काही नाही. रस्ता सोडल्यानंतर दिवसातून 200 गाड्या सुद्धा जाते नाही त्र्यंबकेश्वर. यात्रा करू येता 5 मिनिटं दर्शन करता निघून जाता. त्र्यंबकेश्वर का एवढी मोठी सिटी नाही की तिथं लगेच एवढी मोठी रस्ता पाहिजे, परंतु या ठिकाणी शासनाकडून या नाशिक तालुक्यातल्या, त्र्यंबक तालुक्यातल्या, इगतपुरी तालुक्यातल्या शेतकऱ्यावर अतिशय अन्याय होतो. तो अन्याय दूर करण्यासाठी आम्हाला शासनाची लढा द्यावा लागला. लढा म्हणण्यापेक्षा विनंती करतो आणि उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची भावना लक्षात घेऊन हे थांबवण्याची मी विनंती.
कोणकोणते मुद्दे मांडताय?
मुद्दे मांडताय म्हणजे जे काही रस्ते जागा आहे त्यांची मग रस्त्यापासून 50 मीटर या बाजूला मग सेंटरपासून ती आज आहेच ताब्यामध्ये, नंतरची जागा त्यांनी. आणि बरं तुम्ही एका बाजूला निर्णय करताय की ज्यांचं अतिक्रमण असं ते कायम करावं, शासनाने निर्णय दिलेला का ज्या 1962 पासून तो काही अतिक्रमण धारक असतील त्यांचा कायमस्वरूपी करण्यासाठी त्यांना शासनाने हे दिलेलं आहे. आणि एका बाजूने तुम्ही त्यांना उठवताय, त्यांच्यावर अन्याय करताय, हे थांबवलं पाहिजे. उद्या आम्ही 100% हे आहे ते याच्यामध्ये त्यांनी डेव्हलप करू, त्याच्यात वाढ वाढ करू नये एवढीच माझी विनंती.
कुंभमेळ्याच्या नावाखाली ताटकूट करतायत का असं वाटतंय का तुम्हाला?
कुंभमेळ्याच्या नावावरती आपल्यावरती अन्याय होतोय असं काही?
नाही
तुम्ही मागे देखील आक्रमक पवित्रा घेतला होता, आजही.
नाही, काटकूट करताय म्हणजे अधिकाऱ्यावर दोष नाही, अधिकाऱ्याला शासनाने आदेश दिलेला आहे. शासनाचे तिन्ही लोक म्हणजे नेते अजितदादा, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब या तिघांनी थांबवलं आणि मला खात्री आहे 100% थांबवतील ही मला खात्री.
कुठेतरी कुंभमेळ्याच्या नावावरती शेतकऱ्यावरती अन्याय होतो असं तुमचं काही आहे मत?
अन्याय करूनच राहिले ना, मग फार मुंड्या कापून राहिले.
कुंभमेळ्यामुळेच होतं ना, कुंभमेळा आहे म्हणून ते असं.
माझं म्हणणं कुंभमेळ्याचं तुम्ही बाकीचे रस्ते आहे ना, 11 रस्ते आहे ना, तुम्ही 11 रस्ते मोठे करा ना.
कुंभमेळ्याच्या नावाखाली अन्याय.
तुम्ही एकाच रस्त्यावर काय इथं नाशिक त्र्यंबक, नाशिक त्र्यंबक, तुम्ही 11 त्र्यंबकेश्वरला त्यांना मी गेडम साहेबाकडे दोनदा निवेदन दिलेलं आहे, 11चे 11 रस्ते दिले, साहेब 11 रस्ते मोठे करा, तुमची सगळी ट्रॅफिक विभाजून जाणार आहे. तुम्ही फक्त नाशिक त्र्यंबकेश्वर करता, तुम्ही घोटीला घोटून त्र्यंबकेश्वर आहे, वाडीवर आता तो वाढवून बंधारा तो जातो, तिकडून जोर मोकड्याकडून येतो, खोडळेकडून येतो, इकडून हरसूलकडून पेठवरून येतो, कर्दळीकडून येतो, गिरणाऱ्याकडून येतो. 11 रस्ते छोटे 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 मोठे, जर 11 रस्ते मोठे केले तर करायचं काही सगळे विभाजन होऊन जाईल, वाटून जाईल. उद्या मी तेच निवेदन परत देणार.